अ, नमस्ते. आजच्या कार्यक्रमात अ, जमलेले सर्व कंपनीचे पदाधिकारी, युनायटेड वे ऑफ बेंगलुरू, त्याचप्रमाणे झोमॅटो, त्याचप्रमाणे न्यू मोशन या तिन्ही कंपनीचे सर्व अधिकारी आणि आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका अ, राजश्री चौधरी मॅडम व इतर सर्व पाहुणे, लाभार्थी. तर मी स्वतः एक व्हिज्युअली इम्पेअर्ड पर्सन आहे, व्हिज्युअली इम्पेअर्ड स्टुडंट आहे. पर्पल जल्लोषला देखील अशा प्रकारे स्मार्ट विजन ग्लासचा एका ठिकाणी मी डेमो घेतला होता. अ, तेव्हा मला खूप ते छान वाटलं होतं. म्हणजे सायटेडवरती आपल्याला ज्या गोष्टींसाठी अवलंबून राहावं लागतं ते त्या गोष्टी आपल्याला हे तंत्रज्ञान उपलब्ध करून देत आहे. त्यासाठी अ, जसे सायटेड गाईड असतात ते तंत्रज्ञान देखील आपल्यासाठी एक सायटेड गाईडसारखंच काम करतं. अ, ह्याच्यामध्ये मी खूप सारे फीचर्स पाहिले त्या ग्लासमध्ये, बुक रीडिंग असेल, इतर बरेच फीचर मी त्या ठिकाणी पाहिले. तर खूप अ, ज्या कंपनीने जे डेव्हलप केलेले आहे खूप सुंदर प्रकारे डेव्हलप केलेले आहे, त्या कंपनीचे मी आभार मानतो. आणि माझी एक विनंती राहील की इथे जे काही उपक्रम राबवले जातात ते आजूबाजूच्या पुणे जिल्ह्यातील आजूबाजूच्या अ, गावांमध्ये पर्यंत देखील पोहोचले पाहिजे, की जे पिंपरी चिंचवडच्या बाहेर आहेत, कारण त्यांना जास्त गरज असते या सर्व तंत्रज्ञानाची. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.